कर आता हाय. हाय बोल.
हाय.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर 11:30 झालेले आहे आणि तनूला शाळेत सोडवायला जायचं आहे. तर तनूला मी घेऊन जाणार 12च्या नंतर. तर तनूची पण तयारी झाली आहे. असे ह्या दुनियामध्ये भरपूर असे आई वडील आहे जे खूप मुलांना सपोर्ट करतात. ते चुकीचं जरी वागले तरी पण त्यांना सपोर्ट करतात आणि त्यांच्याकडूनच बोलतात. त्यांना जरा बी चांगलं काही सांगत नाही. काय चाललं आहे या दुनियामध्ये, काय नाही, कसं वागावं लागतं, कोणासंग कसं बोलावं लागतं, अजिबात काही सांगत नाही. अशा आईवडिलांच्या वागण्यामुळं मुलं बैखत असतात. तर तेच मला वाटतंय की मी खूप असं बघितले, मुलं खूप असे वाया गेलेले. तर हिचा बी तसंच लाड आहे. तर मला पण वाटतं की <laughs> हिला व्यवस्थित वळण लागायला पाहिजेत. काय बोलते मी?
व्यवस्थित वागायला पाहिजे.
तू वागणार आहे का नाही मग?
वागणार आहे.
आणि नाही वागली तर?
फटके.
काही आई वडील तर असे पण बोलतात की आमचा मुलगा आहे, मग आमच्या मांडीवरती त्यानं शी केली तर मग काय मांडी कापून फेकायची का? ह्या अशा बोलण्यामुळं इतके मुलं बिघडतात आणि पुढं चालून तो त्रास सगळ्यांना होतो, त्याच्या फॅमिलीला. तर हे खूप वाईट आहे. अशी मुलांना बिलकुल बी साथ द्यायला नाही पाहिजेत. इतके मुलांना म्हणजे काहीच शिकवायचं नाही चांगलं, एक बिलकुल कोणतीच छान गोष्ट सांगायची नाही, फक्त वाईटच शिकवत राहायचं. हे लोक असे बोलले, ते लोक तसे बोलले, शिव्या देणं, हे करणं, ते करणं. आणि कामाचं बिलकुल सांगायचं नाही की अरे बाबा, काम केलं तर खायला भेटतं, काम करणं खूप गरजेचं आहे आणि जन्माला आलं तर काहीतरी नाव पण कमवावं लागतं. हे ह्या ह्या अशा छान गोष्टी नाही सांगत काही काही आईवडील, इतके गंदे असतात. आणि मी त्याच्यातले काही काही वडीलच बोलते, काही काही वडील तर खूप सगळे असे छानच आहे. त्यांना असं वाटतं की अरे आपला मुलाने काहीतरी पुढं चालून काहीतरी प्रगती केली पाहिजेत, काहीतरी आपलं नाव कमवलं पाहिजेत. आणि काही काही आई वडील फक्त स्वार्थ बघत असतात, तात्पुरतं आताचं बघतात, पुढचा जरा पण विचार करत नाही. आणि त्याच्यामुळं मग सगळी बरबादी होती, स्वतःची बी बरबादी. ज्या त्यांच्या घरामध्ये दुसऱ्या कोणी येतं, लोकांच्या मुली येतात नांदायला, तर त्यांचं पण नुकसान. की मुलांना संस्कार कसे द्यायचे, मुलांना वळण कसं लावायचं, आईवडिलांच्या बी हातात असतं. आणि ज्या आईवडिलांनी दिलं नाही, तर काही मुलं असे असतात ज्यांच्या आईवडील खूप गंदे वागतात, तरी पण ते मुलं स्वतः चांगले वागतात आणि आई वडिलांचं नाव कमावतात. तर असे पण मुलं भरपूर आहे. आणि काहींना तर निमित्तच लागतं की अरे, आईवडिलांनी काही केलं नाही, मग आम्ही पण कशाला काही करायचं. तर इतका हद्दीच्या बाहेर आईवडील लाड करतात मुलांचा. सगळ्यांनाच मुलं असतात आणि सगळेच लाडके लाडके असतात, पण काही आई वडील इतके विचित्र असतात की त्यांना स्वतः नॉलेज नसतं आणि ते मुलांना पण नॉलेज देत नसतं की या आणि आई वडील काही जन्माला पुरत नसतात. आपल्याला आपलं करावं लागत असतं, आपला आपला संसार पाणी आपल्याला बघावं लागत असतं. तर असे खूप मुलं आहे आपल्या भारतामध्ये की ते खूप रिकामे आहे, काम धाम काहीच नाही, नुसतं घरी बसायचं, आईश पाणी करायची, दारू प्यायचं आणि आईवडिलांच्या जीवावर मस्त आरामात जगायचं. तर त्यांना काहीच घेणं देणं नसतं बायकोचं, लेकरांचं. तर अशी भरपूर फॅमिलीमध्ये आहे असे मुलं, ते करतात असं. तर असं नाही करायला पाहिजे, जिम्मेदारी कळायला पाहिजे, जिम्मेदारी घ्यायला पाहिजेत. आणि आई वडील जन्माला पुरत नसतात. नंतर आई वडील गेल्याच्या बाद कोण सांभाळणार आहे, कोण तुम्हाला दरुजात उभं करणार आहे? तर ही पण अक्कल पाहिजे. चला मग, एवढाच व्लॉग होता. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.